नमस्कार मित्रांनो, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लागलीच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे आपण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता आपण पाहतच असाल की महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली आणि आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतच आहोत. महाराष्ट्रातला मुख्यमंत्री कोण होईल त्याची अजून कुठल्याही प्रकारे ऑफिशियली घोषणा करण्यात आलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारे BJPकडून सांगण्यात आलं नाही की आमचा हाच मुख्यमंत्री होईल म्हणून. अजूनही असेच कयास बांधले जातात, अंदाज बांधले जातात की देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री होतील. परंतु एकनाथ शिंदेचं नाराजी नाट्य, एकनाथ शिंदेंनी दबाव टाकण्याचा केलेला प्रयत्न, याच्यातून एकनाथ शिंदेचंच नुकसान होणार आहे का भाजपचं नुकसान होणार आहे, हेच आपण या व्हिडिओमधून शोधणार आहोत किंवा या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी विजय, आपण कुठेही जाऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची जी काही मतं असतील ती कमेंट्समध्ये व्यक्त करा. तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये इथं निवडणुका लढवल्या गेल्या. त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंना सांगण्यात आलं की तुम्हाला आता मुख्यमंत्री करता येणार नाही, कारण ऑलरेडी आमच्याकडे नंबर्स खूप आहेत. 132 नंबर BJPकडे असताना तुमच्या 57 नंबरचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. तर 100 आणि त्या 57मध्ये 7 असे शरद 7 त्यातले जे आमदार आहेत ते सुद्धा BJPचेच आहेत. त्याच्यामुळं BJP अजिबात या कुठल्याही दबावाला यांच्या बळी पडत नाही. पण एक वेगळी चर्चा निर्माण अशी झाली याच्यातून की एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु त्यांना ते नाही होता आलं. परंतु त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंना गृह खातं हवं होतं. गृह खातं कशासाठी हवं होतं, तर महाराष्ट्रातलं पोलीस खातं किंवा ज्या काही गुप्तचर यंत्रणा असतात ते सगळं त्याच्या अंडर येतात आणि त्याच्या अंडर सगळं आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी खूप अजून म्हणजे हे लागलं असतं. परंतु ते BJPला नको आहे की तुमचा पक्ष जास्त वाढला तर तुमचा पक्ष आहे तितकाच राहावा, तो वाढू नये, ही अपेक्षा BJPची असणार आहे आणि BJPच्या नेत्यांची असणार आहे. त्याच्यामुळे BJPने कुठल्याही प्रकारे त्यांना जे म्हणतो आपण काय त्याला गृह खातं, ते गृह खातं देण्यास नकार दिला. त्याचबरोबर ती अर्थ खातंसुद्धा मिळणार नाही, कारण ते अजित पवारांना ऑलरेडी दिलं गेलेलं आहे. याच्यामुळं आपल्या एकनाथ शिंदेंना असं कुठेतरी वाटलं की यार आपण फसतोय का काय, आपण वाटाघाटीत फसतोय का काय, आपल्याकडे जर गृह खातं येत नसेल, आपल्याकडे जर अर्थ खातं येत नसेल, आपल्याकडे जर मुख्यमंत्री पद नसेल तर मग आपल्याकडे आहे काय? म्हणून त्यांनी त्यांच्या गावाला जाण्याचा निर्णय घेतला. गावाला गेल्यानंतर ते 4 दिवस, 2-4 दिवस तिथं राहिले. त्याच्यामध्ये त्यांना तापही होता थोडाफार, त्यातूनही ते बाहेर पडले. पण आता त्यांच्याकडे कुठलाही पर्याय नाही, जे आहे ते ॲक्सेप्ट करणं. आणि जर याच्यामध्ये आपण जास्त ताणत बसलो तर ती तुटण्याची दाट शक्यता आहे किंवा त्यांचाच पक्ष पुन्हा एकदा फुटण्याची सुद्धा दाट शक्यता आहे.
त्यांनी जर असाच विचार केला की काही होत नाही, करू करू करू, तर कुठेतरी एक वेळ अशी येईल की त्याच्यामध्ये त्यांचाच पक्ष त्यांच्यातून वेगळा होईल. काही निम्मे आमदार लोक वेगळी होतील आणि ते BJPला डायरेक्ट सपोर्ट करतील. आणि मग BJP कशा, आपल्याला माहितीच आहे कशा पद्धतीनं यांना सगळ्यांना एकत्र करतो. पण आता सगळ्यात वेगळी चर्चा सुरू झाली की उपमुख्यमंत्री पद ते श्रीकांत शिंदेंना देणार आणि श्रीकांत शिंदेंना जर उपमुख्यमंत्री पद दिलं तर समजून घ्या शिवसेनेमध्ये दुफळी निर्माण झाली. कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, ठीक आहे, हे एकनाथ शिंदेचं काम आहे, एकनाथ शिंदे यांनी सगळं घडवून आणलं, ते नेतेसुद्धा खूप मोठे आहेत, एक माणूस म्हणून ते चांगले, इथपर्यंत ठीक होतं, इथपर्यंत शिवसेना त्यांची हे सगळं मान्य करू शकत होते. पण जर तुम्ही उद्धव ठाकरेंसारखंच आदित्य ठाकरेंना जसं मंत्री करण्यात आलं तसं जर एकनाथ शिंदे जर श्रीकांत शिंदेंना जर उपमुख्यमंत्री करतील तर कुठल्याही शिवसैनिकाला किंवा कुठल्याही त्यांच्यातल्या कुणालाही ते आवडणार नाही. पहिली गोष्ट तर श्रीकांत शिंदे हे काही विधानसभेचे सदस्य नाहीत. जरी त्यांना विधान परिषदेवरती घ्यायचं झालं तरीही खटाटोप कशासाठी? ते एका लोकसभेचे चांगल्या मतांनी निवडून आलेले ते एक खासदार आहेत कल्याणसारख्या कल्याण डोंबिवलीचे. त्याच्यामुळं ते कुठेतरी एकनाथ शिंदेंना त्यांच्या उलटं फिरू शकतं. एकनाथ शिंदेंनी श्रीकांत शिंदेंना कुठल्याही प्रकारे राज्याच्या राजकारणात आणणं हे सध्या खूप धोक्याचं आणि खूप त्यांच्याच पक्षासाठी एक वेगळीच भूमिका घेतल्यासारखं होणार आहे. त्याच्यामुळे त्यांचा पक्ष जो आता स्थिर स्थावर वाटतोय, आपल्याला सगळं व्यवस्थित वाटतंय, परंतु ते कुठेही व्यवस्थित नाही. अनेकांच्या मनामध्ये असं आहे की आता कोणीतरी उपमुख्यमंत्री जर ते होत नसतील तर त्याच्यामध्ये संजय शिरसाट, दीपक केसरकर, उदय सामंत, गुलाबराव पाटील यांच्यासारखे जे दोन नंबरचे जे नेते आहेत ते कुठेतरी त्यांना वाटत असेल की ही यातलं एखादं तरी पद आम्हाला मिळावं, उपमुख्यमंत्री पद आम्हाला मिळावं. पण यांना न मिळता ते जर श्रीकांत शिंदेंना देण्यात आलं तर कुठेतरी हे होऊ शकतं, हे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. धन्यवाद.